Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतात आढळणारी रानफुले या प्रकल्पाबाबत माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा आपला हा प्रकल्प. प्रकल्पाच्या सुरुवातीलाच मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प प्रस्तावना. प्रकल्प प्रस्तावना लिहित असताना यामध्ये आपण जो प्रकल्प विषय निवडला आहे त्या प्रकल्प विषयाचा थोडक्यात इतिहास, त्या प्रकल्प विषयाची सद्यस्थिती आणि नवीन अद्ययावत माहिती इत्यादी मुद्द्यांचा समावेश या घटकामध्ये करणे आवश्यक आहे. प्रकल्प प्रस्तावना कशा प्रकारे लिहावी याचा नमुना तुम्ही स्क्रीनवर पाहतच आहात. प्रकल्पाचा पुढील मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प अनुक्रमणिका. ही अनुक्रमणिका तुमच्या पर्यावरण पुस्तिकेमध्ये अगोदरच दिलेली असते. पुढील मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प उद्दिष्टे. जी उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून आपण या प्रकल्प विषयाची निवड केली ती उद्दिष्टे मुद्देसूदपणे प्रकल्प उद्दिष्टे या मुद्द्यामध्ये मांडणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि आमच्या Educationalmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प विषयाचे महत्त्व. प्रकल्प विषयाचे महत्त्व यामध्ये माहिती लिहित असताना आपण जो प्रकल्प विषय निवडला आहे त्या प्रकल्प विषयाचे सामाजिक तसेच पर्यावरणीय महत्त्व काय आहे याबाबत थोडक्यात माहिती प्रकल्प विषयाचे महत्त्व या मुद्द्यामध्ये लिहिणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विविध विषयांवरील प्रकल्प हवे असल्यास ते आमच्या W W W dot educational Marathi dot com या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तेथून तुम्ही तुम्हाला हवा असलेल्या प्रकल्पाची पी डी एफ फाईल देखील डाउनलोड करू शकता. तसेच तुम्हाला कोणत्या विषयावरील प्रकल्प हवा असेल तर तो आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. त्या विषयावरील प्रकल्प देण्याचा प्रयत्न अवश्य करू.
प्रकल्प निरीक्षणे. प्रकल्प निरीक्षणे या मुद्द्यामध्ये माहिती लिहित असताना, प्रकल्प करत असताना जे महत्त्वाचे मुद्दे आपल्या निदर्शनास आले त्या महत्त्वाच्या निरीक्षणांचा समावेश आपल्याला प्रकल्प निरीक्षणे या मुद्द्यामध्ये करणे आवश्यक आहे. प्रकल्प लिहित असताना जर आपण सांख्यिकीय माहितीचा वापर केला तर आपला प्रकल्प अधिकच उत्तम प्रकारे होण्यास मदत होते. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकल्पामध्ये एकूण दहा फुले समाविष्ट करण्यात आली आहेत. तुम्हाला जर या संपूर्ण दहा फुलांची माहिती हवी असल्यास या प्रकल्पाची पी डी एफ फाईल तुम्ही W W W dot educational Marathi dot com या वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकता. त्या पी डी एफमध्ये तुम्हाला या प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या दहा रानफुलांची माहिती सविस्तरपणे देण्यात आली आहे. पुढील मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प विश्लेषण. प्रकल्प कार्यपद्धती आणि निरीक्षणांच्या आधारे जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्या माहितीचा सविस्तरपणे समावेश प्रकल्प विश्लेषण या मुद्द्यामध्ये करणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही Educationalmarathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रकल्पांची माहिती लगेच उपलब्ध होईल.
विद्यार्थी मित्रांनो, या प्रकल्पाच्या पुढील मुद्दे ते म्हणजेच प्रकल्प सेमिनार आणि प्रकल्प अहवाल हे मुद्दे पी डी एफ फाईलमध्ये समाविष्ट आहेत. ही पी डी एफ फाईल तुम्हाला Educationalmarathi या वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी देण्यात आले आहे आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून तुम्ही तुम्हाला हवी असलेली पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मग भेटूया एका नवीन प्रकल्प विषयासह एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा.